पावसामुळे सोलापुरातील अनेक घरं पाण्याखाली गेली आहेत. खासदार प्रणिती शिंदेंनी घरांमध्ये पाणी शिरलेल्या परिसराची पाहणी केली आहे. तर प्रणिती शिंदेंकडून सोलापूर पालिकेच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आलंय.
त्यामुळे ही नैसर्गिक आपत्ती नाही आहे, ही
नालेसफाई न केल्यामुळे पाणी साचल्याचा प्रणिती शिंदेंचा आरोप आहे. सोलापुरात एवढी वाईट परिस्थिती कधीही झाली नव्हती असं प्रणिती शिंदेंनी म्हटलंय.
नाही म्हणून ही परिस्थिती झाली आहे. आणि मागच्या दोन वर्षात ज्या प्रमाणात अतिक्रमण झालंय, ज्या प्रमाणात नाल्यांवर मोठ्या मोठ्या building बांधल्या गेल्या आणि त्यांना परवानगी देण्यात आली आहे, त्यामुळे ही नैसर्गिक आपत्ती नाही आहे, ही मानवानी आणि कॉर्पोरेशननी निर्माण केलेली आपत्ती आहे.
Yes yes हे कृत्रिम मानवाने निर्माण केलेली आहे. येस खरं.
आणि चौथी महत्वाची गोष्ट म्हणजे चार वर्ष झाले महा- महानगरपालिका इलेक्शन्सच नाही आहेत, म्हणून ही परि- प्रशासनाने पावसाच्या दोन महिन्याआधी नाला साफसफाई केली नाही म्हणून ही परिस्थिती झाली आहे.
हो.
आणि मागच्या दोन वर्षात ज्या प्रमाणात अतिक्रमण झालंय, ज्या प्रमाणात नाल्यांवर मोठ्या मोठ्या बिल्डिंग बांधल्या गेल्या आणि त्यांना परवानगी देण्यात आली आहे, त्यामुळे ही नैसर्गिक आपत्ती नाही आहे, ही मानवानी आणि कॉर्पोरेशननी निर्माण केलेली आपत्ती आहे.
येस येस हे कृत्रिम मानवाने निर्माण केलेली आहे. येस खरं.
आणि चौथी महत्वाची गोष्ट म्हणजे चार वर्ष झाले महा- महानगरपालिका इलेक्शन्सच नाही आहेत आणि म्हणून नगरसेवक नाही आहेत.
हो.
नगरसेवक नसल्यामुळे झोनची कामं होत नाही आहेत. झोनची कामं नसल्यामुळे किरकोळ मेंटेनन्सची कामं होत नाही, चेंबर साफसफाई, नाला साफसफाई होत नाही.
झालं.
साधं फवारणीसाठी लोक नाही.
येत नाही.
आणि म्हणून एवढी वाईट परिस्थिती, गेले चार दिवस मी फिरते, एवढी वाईट परिस्थिती सोलापुरात कधीच मी मला आठवतं कुमार चौक माहिती का रेल्वे स्टेशन?
सफाई कामगार तर कधीच आले नाहीत या भागामध्ये, कधीच आलं. बरोबर आहे.